हरे कृष्णा. दैनंदिन भागवतम् चर्चेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसऱ्या स्कंदातील 9व्या अध्यायातील श्लोक क्रमांक 11 ते 14 पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकांमध्ये आपल्याला वैकुंठाची दैवी शोभा आणि आध्यात्मिक जगतातील नित्य वैविध्य आणि आनंद ह्याविषयी खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहायला मिळते.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्याम श्याम अवदाताः शतपत्रलोचनाः.
श्याम अवदाताः शतपत्रलोचनाः.
पिशङ्गवस्त्राः सुरुच सुपेशसः.
पिशङ्गवस्त्रा सुरुचः सुपेशसः.
सर्वे चतुर्बाहवः उन्मिषन्मणि.
सर्वे चतुर्बाहवः उन्मिषन्मणिः.
प्रवेकनिष्क आभरणाः सुवर्चसः.
प्रवेकनिष्काभरणाः सुवर्चसः.
प्रवाल वैदुर्य मृणाल वर्चसः.
प्रवालवैदुर्यमृणालवर्चसः.
परिस्फुरत कुंडल मौली मालिनः.
परिस्फुरत्कुण्डलमौलिनमालिनः.
भ्राजिष्णुभिः परित विराजते.
भ्राजिष्णुभिः परितः विराजते.
लसत् विमान अवलिभिः आत्मनां.
लसत् विमानावलिभिः महात्मनां.
विद्योतमान प्रमद उत्तम द्युतिभिः.
विद्युत्तमानः प्रमदोत्तमद्युभिः.
सविद्युत भ्रावलीभिः यथा नभः.
सविद्युतभ्रावलिभिः यथा नभः.
श्याम अवदाता शतपत्रलोचनाः.
श्यामवदाताः शतपत्रलोचनाः.
पिशङ्गवस्त्राः सुरुचः सुपेशसः.
पिशङ्गवस्त्रा सुरुचः सुपेशसः.
सर्वे चतुर्बाहव उन्मिषन्मणि.
सर्वे चतुर्बाहव उन्मिषन्मणि.
प्रवेकनिष्क आभरणा सुवर्चसः.
प्रवेकनिष्क आभरणा सुवर्चसः.
प्रवाल वैदुर्य मृणाल वर्चसः.
प्रवालवैद्युः मृणाल अवर्चसः.
परिस्फुरत मुंडल मौली मालिनः.
परिस्फुरत कुंडल मौलिमालिनः.
भ्राजिष्णुभिः परितः विराजते.
राजिष्णुभिः अयः परितः विराजते.
लसत विमान अवलिभिः महा आत्मनां.
लसत् विमानावलिभिः महात्मनां.
विद्योतमान प्रमदोत्तम अद्युभिः.
विद्योतमान प्रमदुत्तमाद्युभिः.
स विद्युत भ्रावलीभिः यथा नभः.
स विद्युत भ्रावलिभिः यथा नभः.
श्याम अवधाता शतपत्रलोचनाः पिशंगवश्रा सुरुच सुपेशस सर्वे चतुर्भावो उन्मीषण्मणि प्रवेकनिष्क आभरणाः सुवर्चसः. प्रवाल वैदुर्य मृणाल वर्चसः परिस्फुरत कुंडल मौली मालिनः राजिष्णुभिः भयः परित विराजते लसत विमानवलिभिः महा आत्मनां विद्योतमान प्रमद उत्तम अद्युभिः स विद्युत अभ्र अवलिभिः यथा नभः.
वैकुंठवासी तेजस्वी नीलवर्णाने युक्त असल्याचे वर्णन करण्यात आले येते. त्यांचे नेत्र कमळासमान असतात. त्यांनी पीतवस्त्रे धारण केलेली असून त्यांचे अंग प्रत्यंग अतिशय आकर्षक असते. ते नवतरुण व चतुर्भुज असून मोत्यांचे हार आणि रत्नखचित आभूषणांनी सुशोभित असतात. तसंच ते अत्यंत तेजस्वी असतात. त्यापैकी काही जणांची अंगकांती प्रवाळ आणि वैदुर्य मण्याप्रमाणे तेजस्वी असते. त्यांची मस्तके उमलत्या मृणालाप्रमाणे हारांनी शोभिवंत असतात आणि काही जणांनी कर्णकुंडले धारण केलेली असतात. सर्व वैकुंठ लोक अनेकविध प्रकारच्या प्रदीप्त आणि तेजस्वी रित्या स्थित विमानांनी वेढलेले असतात. ही विमाने महात्मा अर्थात श्रेष्ठ भगवत भक्तांची असतात. तेथील स्त्रिया त्यांच्या अलौकिक कांतीमुळे विद्युलतेप्रमाणे सुंदर दिसतात आणि हे सर्व एकत्रितपणे मेघ आणि विजांनी सुशोभित आकाशाप्रमाणे दिसत असतात.
ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री काणुतांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जसं आपण पाहिलं की हा जो नववा स्कंद आहे, या नवव्या स्कंदातील आपण हा तिसरा भाग सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वैकुंठ जे आहेत त्या वैकुंठाविषयीची महिमा पाहायला मिळते. आणि आजच्या श्लोकांमध्ये आपल्याला तिथे राहणारे जे जीव आहेत त्यांची आणि पूर्णतः वैकुंठाची जी सुंदरता आहे त्याच्याविषयी माहिती मिळते. आणि उद्यापासून जे आपण 3 श्लोक करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला भगवंतांच्या सौंदर्याविषयी आणि भगवंतांच्या कार्याविषयी पाहायला मिळेल. तर हे श्लोक हे खूप महत्वपूर्ण ठरतात, कारण की ह्या श्लोकांद्वारे आपल्याला ब्रह्माजींनी हे जे दैवी लोक आहे, वैकुंठ लोक आहे, ते प्रत्यक्ष दाखवलंय. आपली ती आजच्या तारखेला योग्यता नाही की आपल्याला वैकुंठ लोकाचं दर्शन व्हावं, परंतु इथे ध्वनी रूपाने, शब्दी रूपाने ब्रह्माजींनी त्या वैकुंठ लोकांचं दर्शन आपल्याला घडवलंय. या दैवी जगाचं वर्णन करताना भागवतम् स्पष्ट सांगतं की ते जग रिकाम, निराकार किंवा शून्य नसून अनंत सौंदर्य, प्रेम, विविधतेने परिपूर्ण आहे. आणि श्रील प्रभुपाद यांच्या वर्णनाद्वारे आपल्याला अद्वैतवादी आणि शून्यवाद कल्पनांचं पूर्ण खंडन करताना दिसतात आणि भगवंतांच्या व्यक्तिमत्वपूर्ण प्रेममय राज्याचे दर्शन आपल्याला घडवतात. या श्लोकावर चर्चा करताना प्रभुपादजी खूप महत्वपूर्ण विषयांची चर्चा घेतात. सगळ्यात पहिली गोष्ट जी येते ते ह्या वैकुंठवासियांचे दैवी सौंदर्य. वैकुंठ धामातील सर्व रहिवासी ते नीलसर मेघ श्याम वर्णाचे असतात, स्काय ब्लू कलर.
आणि कमल पंखासारख्या नेत्रांचे, त्यांना अशा चष्म्याची गरज भासत नाही. सुवर्ण प्रभेच्या पिवळ्या वस्त्रांनी अलंकृत आणि मोत्यांच्या रत्नमान्यांच्या दागिन्यांनी सजलेले. त्यांच्या सर्वांकडे चार भुजा असतात, जे त्यांच्या दिव्य शरीराचं लक्षण. महत्वाची गोष्ट इथे ही की त्यांचं शरीर हे भौतिक नसून ते आध्यात्मिक आहे, सच्चिदानंदमय, सच्चित आनंद स्वरूपाचं आहे. भौतिक जगातील सौंदर्य क्षणभंगूर असतं, परंतु वैकुंठातील सौंदर्य नित्य नवे तेजोमय आहे. आपण म्हणतो भौतिक जगतामध्ये beauty lies in the eyes of the beholder, की पाहणारच्या दृष्टीमध्येच सौंदर्य असतं, परंतु प्रत्यक्षात वैकुंठामध्ये सगळीकडे केवळ आणि केवळ सौंदर्य आहे. आणि ते नित्य नवीन का? कारण की तिथे काळाचा काहीही परिणाम नाही, जे आपण मागच्या श्लोकात पाहिलं होतं. तिथे ना भूत आहे, ना वर्तमान, ना भविष्य, आणि सर्व काही त्यामुळे नित्य नवे असतं. प्रभुपाद सांगतात की जसं या जगात वेगवेगळ्या प्रजातींना वेगवेगळे शरीर असते, तसेच वैकुंठातील शरीर पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाचे असते आणि ते आत्म्याचं मूळ स्वरूप आहे. सर्वजण भगवान नारायणासारखे दिसतात, पण प्रत्येकाचा स्वतंत्र भाव आणि भगवानांशी स्वतंत्र असं नातं असतं. आणि इथेच आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये सारूप्य मुक्तीचा गौरव पाहायला मिळतो. भागवतामध्ये सांगितलं जातंय की काही भक्तांचे शरीर माणिक आणि हिरकासारखे तेजस्वी आणि त्यांचे वस्त्र व हार कमलाप्रमाणे सुगंधित आणि शोभिवंत असतात. हे भक्त सारूप्य मुक्ती प्राप्त केलेले असतात, म्हणजेच त्यांना भगवंतांसारखे आध्यात्मिक शरीर प्राप्त झालेले असते. पण हे लक्षात ठेवा, भगवान होत नाहीत, तर फक्त भगवानासारखे शरीर प्राप्त करतात, परंतु सदैव कायम भगवंतांचे सेवकच राहतात. श्रील प्रभुपाद म्हणतात की भगवंतांच्या वैदुर्य मण्यांनी सजलेले रत्न हे फक्त भगवंतांसाठीच वापरले जातात, परंतु तेच रत्न भगवंत आपल्या प्रिय भक्तांनाही देतात. त्यामुळे भगवंतांची कृपा किती गाढ आहे हे दिसते. अशा ह्या वैकुंठवासियांचे शरीर, दागिने, सुगंध हे सर्व भौतिक घटकांनी नव्हे तर दिव्य ऊर्जेने बनलेले असतात. ते स्वतः तेजस्वी आणि चेतन असतात. आणि तिथले विमान देखील, तिथलं दैवी जीवन देखील. वैकुंठ धाम हे रिकामं स्थान नाहीये. तिथे सतत दिव्य क्रियाकलाप चालू असतात. तिथे जे विमान आहेत, अर्थात आकाशयान आहेत, ते पण यंत्रचलित नाही, ते चेतन आहेत, आध्यात्मिक ऊर्जेने निर्मित, स्वतःच्या इच्छेने गती करणारे. भक्त या दिव्य विमानावर प्रवास करतात आणि त्यांच्यासोबत तेजस्वी देवकन्या असतात, ज्या मेघांमधील विजेसारख्या सुंदर आणि तेजस्वी असतात. हे दृश्य इतकं रम्य आहे की भागवतम् त्याची तुलना विजेच्या चमकांनी उजाळलेल्या आकाशाशी करते.
वैकुंठातील प्रत्येक गोष्ट, विमान असू द्या, आकाश, वृक्ष, नद्या, रत्न, सर्व काही चैतन्यमय आहे. तिथे नाश नाही, वृद्धत्व नाही, स्पर्धा नाही, फक्त भगवंतांच्या सेवेत मग्न अनंत आनंद आहे. विचार करा, जर आपला हा लॅपटॉप, आपला हा मोबाईल हा देखील जर स्वतः चैतन्याने मग्न असला तर, जसं भगवंत तसं प्रभुपादजी सांगतात, तिथली प्रत्येक गोष्ट ही चैतन्यमय आहे. आणि म्हणूनच निराकार आणि शून्यवादाचं खंडन होतं. प्रभुपाद स्पष्टपणे सांगतात की निराकार, शून्यवाद हे अज्ञानाचे परिणाम आहे. भगवंतांच्या वैविध्यपूर्ण शक्तीला ते समजत नाहीत आणि म्हणून ते म्हणतात की परमसत्य शून्य आहे किंवा निराकार आहे. परंतु हे मूर्ख लोक असे म्हणतात कारण त्यांना अशा जगाची कल्पना होत नाही जिथे वैविध्य असूनही दोष नसतो. भौतिक जगातील वैविध्य अपूर्ण आणि दूषित असते, पण वैकुंठातील वैविध्य शुद्ध, अमर आणि आनंदमय असतं. प्रभुपादजी जेव्हा ह्या विषयावर एकदा चर्चा करत होते, त्यांनी खूप सुंदर उदाहरण दिलं की एक बाहुली असते, ती बाहुली कधी आपण साखरेनेही बनवू शकतो आणि कधी मातीचीही बनवू शकतो. दोघी बाहुली सारख्या दिसतात, पण साखरेची बाहुली गोड आणि मातीची बाहुली बेचव. आणि अशा वेळेस जर त्यांनी समोरचे जे उपस्थित भक्त होते त्यांना विचारलं की तुम्हाला कोणती बाहुली हवी, अनेकांनी सांगितलं आम्हाला साखरेची हवी. तसंच भौतिक जगातील रूप जी आहेत ना ती मातीसारखी आहेत, बेचव, पण वैकुंठातील रूप साखरेसारखी गोड, चेतन आणि दिव्य आहे. आणि म्हणून निर्णय अक्षरशः सोपा की आपल्याला तो गोडवा हवाय, हा इथला बेचवपणा नाही. नित्य क्रियाशीलता, शुद्ध वैविध्य तिथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. व पुरुष असू द्या, स्त्रिया असू द्या, वृक्ष असू द्या, नद्या, राजवाडे, सर्व काही, पण ते सर्व नित्य आणि आध्यात्मिक. तिथे वय वाढत नाही, रूप बदलत नाही, कोणताही भोगभाव नाही. वैकुंठातील स्त्रियांना जनरली प्रमदा म्हटलं जातं, त्या मेघातील विजेसारख्या उजळ, पण त्यांचे सौंदर्य वासनेने नव्हे तर भक्तीने तेजस्वी आहे. त्यांचे सौंदर्य प्रेमाची वाढ घडवते, वासना नव्हे. आणि अशा रीतीने वैकुंठातील जीवन हे पूर्णपणे व्यक्तिगत प्रेमपूर्ण सेवेने ओतप्रत, परंतु अज्ञान व इच्छारहित आहे. आणि इथेच आपल्याला आध्यात्मिक आणि भौतिक ऊर्जा यातील फरक आठवतो. भगवद्गीतेत कृष्ण याची सुरुवात आपल्याला 7व्या अध्यायातील 4थ्या आणि 5व्या श्लोकामधनं करून देतात.
जिथे कृष्ण म्हणतात सुरुवातीलाच की भूमी आप नल वायू खम मनः बुद्धी एव च अहंकार इति अयम मे भन्ना प्रकृती ही अष्टधा. की ह्या अष्टनी ही जी प्रकृती आहे ती बनवलेली आहे. आणि पुढे ते काय म्हणतात, त्याच्याही पुढे जाऊन अपरेयमिति हेतु अन्यां प्रकृतेः विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो यया इदं धार्यते जगत. म्हणजेच काय, तर माझ्या दोन शक्ती आहेत, भौतिक अर्थात अपरा आणि आध्यात्मिक म्हणजे परा. वैकुंठातील सर्व काही ही पराशक्ती आहे, जिथे प्रत्येक वस्तू चैतन्यमय आणि जिवंत आहे. प्रभुपाद म्हणतात की ह्या जगात यंत्र चालवण्यासाठी चालक हवा, पण वैकुंठात सर्व वस्तू स्वतः चेतन आहेत, त्यांना कोणत्याही यांत्रिक शक्तीची गरज नाही. भक्त जेव्हा पूर्णपणे भगवत भक्तीत तल्लीन होतो तेव्हा त्याला पुन्हा सच्चिदानंदमय शरीर प्राप्त होतं, कृष्णासारखं स्वरूप, पण सदैव त्याचा सेवक. तर संदेश हाच या श्लोकामधनं की वैकुंठात परत जायचंय. आपल्या सध्याचं जीवन हे फक्त प्रतिबिंब आहे, खरं जीवन जे वैकुंठात आहे. तिथे आपलं नित्य स्वरूप म्हणजे भगवंतांचे प्रेम भक्त सेवक होणं, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. श्रील प्रभुपाद म्हणतात कृष्ण भावनामृत म्हणजे चेतनेत बदल. आता आपण देहाभिमानाने जगतो, पण जेव्हा चेतना मी कृष्णाचा सेवक आहे अशी होते तेव्हा आपण मुक्त होतो ह्या जगात असतानाच. हे मुक्ती साधण्यासाठी साधन फक्त एकच, श्रवण, कीर्तन आणि भक्त संघ. सच्चा भक्त या प्रक्रियेत टिकून राहिला तर स्वतः भगवंत त्याला संरक्षण देतात आणि शेवटी आपल्या धामात घेतात. तर हे जे आपल्याला सौंदर्य इथे पाहायला मिळतंय त्यावेळेला पाहून फक्त वाव असं म्हणायचं नाहीये, तर आपल्याला नाव म्हणजे आत्ता, वाव म्हणजे काय म्हणूया वचन घ्यायचंय की आम्ही आता फक्त त्या वावसाठीच कार्य करणार. हे वैकुंठ वर्णन आपल्याला सांगतंय की भगवंताचं धाम निराकार किंवा शून्य नाही, अनंत व्यक्तिमत्वांनी, प्रेमाने, सौंदर्याने भरलेलं सर्व काही, शरीर, वस्त्र, विमान, फुले, संगीत, सर्व काही भगवंतांच्या आनंदासाठी अस्तित्वात. भक्ती म्हणजे काहीतरी हरवणं नाही, उलट ती म्हणजे आपलं खरे अस्तित्व आणि आनंद पुन्हा प्राप्त करणे आहे. तर आजच्या या श्लोकातील मुख्य मुद्दे हेच की वैकुंठातील रहिवासी नित्य तरुण चार भुजांचे दिव्य रूप धारण करतात, सर्व वस्तू चेतन आनंदमय आहेत, वैकुंठ हे विविधतेने भरलेलं आहे, परंतु दोषरहित आणि मायारहित. आणि खरी मुक्ती म्हणजे भगवंतांच्या सेवेत नित्य राहणे. भागवतन श्रवण, कीर्तन आणि भक्तसंग हाच वैकुंठाचा मार्ग आहे. हे भौतिक जगात फक्त प्रतिबिंब आहे, वास्तविकता वैकुंठ आहे. तिथे प्रत्येक पाऊल हे नृत्य, प्रत्येक शब्द हे गीत, प्रत्येक कृती भगवंतांच्या प्रेममय सेवेचा उत्सव आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.